सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. Powered by Sai Aman Toys and Cycle Mart. Sai Aman Toys and Cycle Mart, wholesale व रिटेल विक्री. पत्ता सातारा नोंद रोड, आरळे. संपर्क क्रमांक नव्वद शहाण्णव सत्याहत्तर झिरो सात पंचावन्न. कराड येथे एस टी स्टँड परिसरात मोबाईल शॉपिंग क्षुल्लक कारणावरून झालेल्या वादावादीत अखिलेश नलावडे या युवकाचा मृत्यू. कराड येथे काल रात्री एस टी स्टँड परिसरातील मोबाईल शॉपिंगमध्ये तीन दिवसांपूर्वी घेतलेल्या मोबाईलचा कॅमेरा व्यवस्थित चालत नसल्याने त्याबाबतची विचारणा करण्यासाठी अखिलेश मोबाईल शॉपिंगमध्ये गेला होता. त्यावेळी तेथील कर्मचाऱ्यांसोबत झालेल्या वादावादाने हातापायीत त्याचा मृत्यू झाला. याबाबत सविस्तर माहिती अशी, दुकानात फरशी पुसण्याचे काम चालू असताना अखिलेश नलावडे त्याच्या चपलीची घाण फरशीवर आल्याने तेथील कर्मचाऱ्यासोबत अखिलेशची वादावादी होऊन आणि पुढे जाऊन हातापायी होऊन अखिलेश जमिनीवर पडला. त्याच्यासोबत असलेल्या दोन मित्रांनी त्याला कराडच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र तेथे अखिलेश याला मृत घोषित करण्यात आले. या प्रकरणी कराड शहर पोलिसांनी मोबाईल शॉपीतील एका कर्मचाऱ्याला ताब्यात घेतले असून पुढील कारवाई सुरू आहे. देवी आगमन मिरवणुकीला पोलिसांकडून परवानगी नाही, डीजेलाही बंदी. दोन दिवसानंतर नवरात्रीला सुरुवात असून देवीच्या आगमन मिरवणुकीला पोलिसांकडून परवानगी दिली जाणार नसल्याची स्पष्ट भूमिका घेण्यात आली आहे. याशिवाय डीजेलाही परवानगी देणार नसल्याचे स्पष्ट करण्यात आले. दरम्यान नवरात्रीच्या बंदोबस्तासाठी पोलीस सज्ज असून चोख बंदोबस्त ठेवला जाणार असल्याची माहिती पोलीस उपविभागीय अधिकारी राजीव नवले यांनी दिली. नवरात्र उत्सव मंडळ व गरबा आयोजकांचीही यावेळेस उपस्थिती होती. जिल्ह्यात अकरावी प्रवेश प्रक्रियेपासून अजूनही हजारो विद्यार्थी वंचित. राज्य शासनाचे चुकीचे धोरण विद्यार्थ्यांच्या मुळावर. इयत्ता दहावीचा निकाल तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी लागल्यानंतर शासनाने सव्वीस मे दोन हजार पंचवीस पासून इयत्ता अकरावीची ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सुरू केली होती. मात्र आज अखेर प्रवेशाच्या अनेक फेऱ्या पूर्ण होऊन जिल्ह्यातील हजारो विद्यार्थी अकरावी प्रवेशापासून वंचित आहेत. त्यामुळे राज्य शासनाचे चुकीचे धोरण विद्यार्थ्यांच्या मुळावर आल्याचे दिसत आहे. फलटणमध्ये बनावट खत विक्रीचे रॅकेट, साताऱ्यातील कृषी अधिकाऱ्याकडून प्रकरण मॅनेज करून दुकानदाराला वाचवण्याचा प्रयत्न. फलटण तालुक्यात लाखो रुपयाच्या बनावट खत विक्रीची खमंग चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू असून यामध्ये जिल्ह्यातील कृषी विभागातील एका अधिकाऱ्याने कारवाईचा बडगा दाखवून मोठा आर्थिक झोल केल्याच्या चर्चेला उधाण आले आहे. फलटण तालुक्याच्या पश्चिम भागातील एका गावात तुळजापूरच्या देवीच्या नावाने असलेले कृषी दुकान हे बनावट खत विक्रीचे रॅकेटचे केंद्रबिंदू बनले आहे. वीस लाखांचा झोल करून हे प्रकरण दाबल्याची चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. जिल्हाधिकारी कार्यालय आवारात दुचाकीची बॅगसह चोरी. सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर असलेल्या पार्किंगमधून अज्ञात चोरट्याने दुचाकी चोरी केली. दुचाकीवर असलेली बॅग देखील चोरट्याने लंपास केली आहे. बॅगमध्ये कागदपत्र साहित्य होते. या प्रकरणी शहाबाज इक्बाल शेख वय सव्वीस राहणार कामाठीपुरा सातारा यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. हनबरवाडी तालुका कराड परिसरात ढगफुटी सदृश्य पाऊस. अचानक आलेल्या पावसाने शेतकऱ्यांची पिके उद्ध्वस्त.
कराड तालुक्यातील हनुमरवाडी गावावर गुरुवारी दुपारच्या चारच्या सुमारास ढगफुटी सदृश्य पावसाचा अक्षरशः कहर झाला. अवघ्या दीड ते दोन तासात झालेल्या अतिवृष्टीमुळे गावातील ओढे नाले दुथडी भरून वाहू लागले. मागील दहा वर्षातील सर्वाधिक पाऊस झाल्याचे सांगण्यात येत आहे. या पावसामुळे पिकांचा अक्षरशः चुराडा झाला असून शेतकरी हवालदिल झाला आहे. कराड पाटण तालुक्यात एसटीची अवस्था असून खोळंबा नसून तोटा. कराड पाटण तालुक्यातील ग्रामीण भागातील एसटी फेऱ्या कमी झाल्याने विद्यार्थी, महिला आणि नागरिकांच्या अडचणी वाढल्या आहेत. एसटीचा पास असूनही वडापाने प्रवास करावा लागत असल्याने त्यांना आर्थिक नुकसानीची झळी सोसावी लागत आहे. एसटी सेवा सतत विस्कळीत होत असल्याने विद्यार्थी व नागरिकांना आंदोलनाचा इशारा दिला आहे. कराड तालुक्यात रेशनिंगचा गहू सडलेला, तांदळात अळ्या. कराड तालुक्यात लाभार्थ्यांना देण्यात येणारा रेशनिंगचा गहू सडलेला असून तांदळात अळ्या सापडत आहेत. अशा हलगर्जीपणामुळे लाभार्थ्यांचा जीवाशी खेळ सुरू असला तरी पुरवठा विभागाने याबाबत हात वर केले आहे. या प्रकरणामुळे लाभार्थी नागरिकांमध्ये तीव्र संताप असून प्रशासनातर्फे आमच्या जीवाशी खेळ जात असल्याचा आरोप त्यांच्याकडून करण्यात येत आहे. हे धान्य शासकीय अधिकाऱ्यांनी खाऊन दाखवावे असे आवाहनही त्यांच्याकडून करण्यात येत आहे. माण खटाव तालुक्यात पावसाचे तांडव, शेती पिके व मालमत्तेचे कोट्यावधींचे नुकसान. गेल्या काही दिवसांपासून परतीच्या पावसाने खटाव आणि माण तालुक्यात तांडव सुरू केल्याने शेती पिकांचे आणि इतर मालमत्तेचे कोट्यावधींचे नुकसान झाले आहे. अन्य ठिकाणी मातीसह शेतीच वाहून गेल्याने खरीपाची पिके पाण्यात बुडाल्याने शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. ओढे, नदी, नाल्यांवरील पूल आणि रस्ते वाहून गेल्याने मोठे नुकसान झाले आहे. झाडे उन्मळून पडल्याने अनेक मार्गांवर वाहतूक ठप्प झाली आहे. पावसाने झालेल्या नुकसानीचे त्वरित पंचनामे करावेत अशी मागणी नागरिकांच्याकडून होत आहे. बिदाल तालुका माण येथील माणगंगा नदीवरील पूल गेला वाहून. बिदाल तालुका माण येथील माणगंगा नदीवरील पूल अतिवृष्टीमुळे आलेल्या पाण्यामुळे वाहून गेला आहे. पूल वाहून गेल्याने येथील नागरिकांची मोठी गैरसोय झाली आहे. या ठिकाणी नदीमध्ये धरण असल्याने हा पूल वारंवार वाहून जात आहे. या अगोदरही दोन वेळा हा पूल वाहून गेला होता. यावर कायमस्वरूपी उपाययोजना करण्यात यावी अशी मागणी नागरिकांच्याकडून होत आहे. Made in Satara bags. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग्स. संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम. सहज वापरता येणारी, दोरीच्या साहाय्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी फ्री व्हिजिटसाठी संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. Lalit Tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.